कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील लोटे MIDC येथे विजय केमिकल कंपनीत स्थानिकांना रोजगार देण्याच्या मागणीसाठी गेलेल्या शिंदे गटाच्या शिवसेना युवासेना उपजिल्हा प्रमुख सचिन काते यांना मारहाण केल्याप्रकरणी गुहागर खेडचे आमदार भास्कर जाधव यांचे सुपुत्र विक्रांत जाधव यांच्यासह तिघांवर खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. काते यांच्या फिर्यादीवरून विक्रांत जाधव, सुमित शिंदे, विवेक आमरे आणि इतर काही जणांवर भारतीय न्याय संहितेतील विविध कलमानुसार गुन्हा दाखल झाला आहे. रोजगार प्रश्नावरून निर्माण झालेल्या वादातून मारहाण झाल्याचं तक्रारीत म्हटलंय. पुढील तपास खेड पोलीस करत आहेत.
काय हो, तुम्ही डायरेक्ट कसे काय माझ्या माणसांना सांगू शकता काम बंद करा म्हणून? तुमचा प्रॉब्लेम असेल तुम्ही कंपनीशी बोललं पाहिजे ना.
कंपनीचं काम आम्ही बंद केलंय. कंपनीचं काम बंद केलंय.
काम माझं चालू आहे तिथं, कंपनीचं तुम्ही कंपनीशी बोला ना.
कंपनी आपण कंपनी प्रिमायसिस मधलं काम बंद केलं आम्ही. कंपनीशी आमची चर्चा झाली होती आणि
काय संबंध तुमचा माझं काम बंद करायचा?
कुठलं आम्ही कंपनीचं काम बंद केलंय.
हे काम बंद करायचा संबंध काय?
आम्ही साहेब कंपनीला सांगितलं.
हो थांबा, मी त्यांच्याशी बोलतोय. काय बंद करायचा संबंध?
कंपनीचं काम बंद केलंय आम्ही. कंपनीचं काम बंद केलंय. इथे कंपनीचं काम चालू आहे.
का बंद का केलं?
काम बंद केलं म्हणजे त्यांची आमची चर्चा झाली होती की ज्या वेळेला इथे कंपनी येईल त्यावेळेला हे काम स्थानिकांना दिलं जाईल. मी इथे ग्रामपंचायत सदस्य आहे.
स्थानिकांची व्याख्या काय तुझी?
काय स्थानिकांची व्याख्या सांगा ना तुम्ही.
तुम्ही सांगा.
तुम्ही सांगा, तुम्ही मोठे आहात, तुम्ही सांगा.
चला या, गाडी आहे तुमची, अण्णा कदमांच्या कामावर जायचं, बंद करणार तुम्ही?
गाडी आहे ना? हो, जायचं ना, जायचं ना.
त्या मक्कूबाईचं काम बंद करणार तुम्ही?
हो, केलेले आहेत ना आम्ही कामं सगळी. मक्कूबाईंना फोन करा आणि विचारा काम.
तुम्ही संतोष कदमाची फॅक्टरी बंद पाडणार?
कोणाची फॅक्टरी बंद पडायचं काय संबंध आहे?
संतोष कदमाची का?
फॅक्टरी बंद पडायचा संबंध काय?
काय कारण काय? हे बघा सचिन काते, तुमचा आणि माझा काही संबंध नाही, तुम्ही माझ्या वादात पडू नका उगाच.
हा कामांचा विषय आहे. नाहीये, मी पडत नाहीये. मी कंपनीच्या वादात आहे. मी कंपनीची चर्चा चालू आहे.
तुम्ही कंपनीशी बोलायचं, माझ्याशी माझ्या लेबरने येऊन सांगायचं नाही.
आमचं कंपनीशी चर्चा चालू आहे.
लेबर कोणाचे आहेत?
कोणाची आहेत?
लेबर कोणाचे आहेत?
तुमची असतील.
असतील ना, आहेत.
हा आहेत. मग काम कोणी दिलंय?
तुम्ही जाऊन कंपनीशी ए अरे मादरचोद,
काम दिलंय कोणी?
हो साहेब.
ए मारामारीची वार्ता, मारामारीची, तुम्ही मारामारीची कशी करताय?
साहेब मारामारीच्या वार्ते, साहेब मारामारीच्या वार्ते नको,
त्यांचं काम असं नाही विषय,
कोणाला मारताय?
कोणाची रे?
मारामारीची वार्ता कोणाची करताय?
मारामारीच्या वार्ते नको.
मारामारीचा विषय नाही.
हा समजतोस का रे स्वतःला तू?
काम बंद करायचं नाही एवढा मोठा.
हा, थांब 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 थांब, ए थांब थांब थांब.
इकडे बाजूला, बाजूला हो, बाजूला हो. मग डायरेक्ट कसं रे लेबरला तुम्ही धमकी देता?
लेबर
तुम्ही का दिली धमकी?
साहेब लेबरला ना आम्ही काम महाडिक साहेबांना सांगितलं,
समजतो काय रे?
काम थांबवा म्हणून,
कोणा बोलवतो रे?
महाडिक साहेबांना सांगितलं आम्ही,
काम थांबवा म्हणून
तसं नाही, कंपनीचं काम होतं.
महाडिक साहेबांना बोललेलं आहे.
तुम्ही कंपनीशी मी परत चालू करा बोललो ना, मी चालू केलेलं परत का बंद केलं?
कंपनीच्या साहेबांना सांगितलं आम्ही, कंपनी साहेबांना सांगितलं.
महाडिक साहेबांचा विषय झाला होता.
तुम्ही परत येऊन का बंद केलं?
तुम्हाला काय वाटलं रे तुमचा मंत्री आहे म्हणून काय वाटेल ते नाटकं कराल काय?
आम्ही नाटकं करत नाहीये.
बोलो, चल बोलो, किती बोलवतेस ते बोलो.
कुठेस तू? कुठे? हा ठीक.
शिस्तीत कंपनीशी बोलायचं.
आम्ही कंपनीशी चर्चा केली.
अहो साहेब,
माझ्या
अहो पण काम
आम्ही
लेबरशी येऊन
काम मुळात
तुमच्या
थांबवायचं नाही.
नाही, तुम्ही चर्चा करा, काम फक्त बंद करू नका.
ए ए भाऊ, तुमचं काम आम्ही बंद केलं. आम्ही काय सांगितलं? आम्ही कंपनीशी
तुम्हीच केला.
अहो तसा नाही विषय.
चर्चा चालू आहे.
एकदा साहेब तुमची चर्चा झाली, मी यांना फोन केला, साहेब मी माझं काम बंद करणार ना, अंगावर पडतात लेबर, एवढं बोललो तुमच्याशी.
हॅलो, बोलतो तुला करून.
पण साहेब, आम्ही तुम्हाला काय सांगितलं?
मी माझं काम बंद करणार, मी परत चालू केलं काम.
तुम्ही काय बोलत, आम्हाला शब्द दिला होतात ना की बाबा तुमच्याशी चर्चा करू, मग आम्ही काय असेल तर बघूया म्हणून.
काय कधी
2-3 वेळा आम्ही साहेब तुम्हाला भेटून गेलो. आज सकाळी आलो तेव्हा तुम्ही तेच सांगितलं आम्हाला.
काय
तुमची चर्चा चालू आहे.
काय रे तुझी, एक मिनिट, तुझी मशिनरी काय रे?
माझी मशिनरी काय नाही साहेब, बघा साहेब, आम्ही इथं स्थानिक आहोत, आम्ही काम कंपनीशी मागायला आलोय.
काय काम तू तुझं काम काय सांग मला. तुझं काम काय आहे तेवढं मला सांग. तुझ्याकडे काय मशिनरी आहे, काय कामाचा अनुभव आहे, काय आहे?
माझ्याकडे काहीच नाही मशिनरी, लेबर आहेत ना आमच्याकडे.
तुम्ही दुसऱ्याला काम विकता आणि तुम्ही तिथं त्या फक्त कमिशन
मग
नाही नाही, असं कुठलं काम आम्ही विकलंय?
खाता, हे उद्योग तुम्ही करता.
कुठचं काम साहेब, आम्ही कुठचं काम
कुठलं काम विकलं आम्ही?
हा,
विकलंय?
काम कुठलं विकलंय?
विकणार आहेत त्यांना तुम्ही बोला ना साहेब.
अरे तुझ्याकडे काय मशिनरी आहे? तू हे काय काय ड्रॉइंग आहे रे?
ज्यांनी काम विकलंय ना,
ड्रॉइंग द्या आता त्याच्या, वाचू दे ड्रॉइंग.
बरं मग तुम्ही लिगली
ज्यांनी विकलंय त्यांना बोला, आम्ही आम्हाला काही नाही.
उगाच काहीतरी तुम्ही बोलताय. सचिन काते, माझा आणि तुमचा काय वैयक्तिक संबंध नाही. मी तुम्हाला परत सांगतो, उचलला परत उचलीन मी, हाय ते पण सांगतो,
तुम्ही माझ्या हात उचललाय. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
मी परत उचलीन. माझा आणि तुमचा काय कोणाचा संबंध? तुम्हाला जे
अहो पण साहेब, तुमच्याशी संबंध
आम्ही
बोलायचंय.
तुमचा आम्ही कंपनीशीच बोलवतोय.
कंपनीचं काम बंद केलं. आम्ही कंपनीचं काम बंद केलंय.
महाडिक साहेब, तुम्ही काम बंद केलात माझं
महाडिक साहेबांना विचारा, महाडिक साहेबांना.
आम्ही कंपनीत
सर
की ह्यांनी बंद केली?
तुम्ही हे बघा, तुम्हाला आम्ही सांगितलं काम थांबवा, तुम्ही थांबवलं की नाही?
सर कसं आहे, मी काय बोललो तुम्हाला?
काम थांबवलं की नाही तुम्ही?
तुम्हाला जरा एक लक्षात घ्या, आता एक लक्षात घ्या, एक लक्षात, तुम्ही काम थांबवा सांगितलं मी याच्या आधी पण त्यानंतर मी म्हणालो मी काम स्टार्ट करा बंद करा मी सांगू शकत नाही.
काम थांबवलं कोणी? तुम्हाला सांगितलं ना आम्ही.
नाही नाही, एक
मी फोन केला त्यांना.
तुमचा काय संबंध येऊन थांबवायचा
लक्षात
ठीक आहे, काम आम्ही महाडिक साहेबांना सांगितलं थांबवायला आणि
डायरेक्ट?
नाही साहेब, दुसऱ्या वेळी तुम्ही लेबरला काहीतरी बोललात तिथं.
महाडिक साहेबांनी पण काम थांबवलंय. आम्ही महाडिक साहेबांना आणलं इथे.
हो, पण लेबरला पण
महाडिक साहेबांना सांगितलं काम
नाही,
काहीतरी बोललात.
थांबवा तुम्ही, आपली चर्चा चालू आहे,
लेबरचा संबंध नाही आमच्या, महाडिक साहेबांनी सांगितले.
हा मी
आपली चर्चा चालू आहे. महाडिक कोणाचं?
लेबर तुमचे आहेत का? पैसे तुम्ही देणार का लेबरचे?
आम्ही कंपनीला सांगितलंय, आम्ही कंपनीला सांगितलंय,
आमच्या लेबरचे पैसे दिवसे तुम्ही देणार आहात का
ते
कंपनी पे करणार आहे.
तुम्ही?
कंपनी बघलं, आम्ही कंपनीचा विषय बोललेला होता.
कंपनीला सांगितलं आम्ही.
मग तुम्ही कंपनीचं कसं माझं नुकसान का करताय?
ठीक आहे, आम्ही तुमचं नुकसान करतच नाहीये.
आम्ही तुमच्या संबंध नाही, आम्ही त्याच्याशीच मांडतोय, महाडिक साहेबांचीच मांडतोय आम्ही.
बघा, तुम्ही कंपनीशी बोला.
हो महाडिक साहेब, ठीक आहे.
ठीक आहे साहेब.
ए ठीक आहे ठीक आहे बोलू, मला जायचं ना.
नाही साहेब, आम्ही साहेबांना बोलतोय, तुमच्याशी काय संबंधच नाही ना साहेब.
हा, साहेबांना.